हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे मस्त असं हिरवेगार शिराळ्याचे दोडका. तर आपण हे दोडकेला मस्त असं सुकी भाजी बनवणार आहे आणि सुकी भाजी कशी बनवायची ते पण आपण पाहून घेऊया. तर सर्वात आधी आपण इथं घेतलेले त्याला लागणारे साहित्य म्हणजे एक टोमॅटो घेतले आणि सात आठ एक लसणाची कळी आणि कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर टाकायची आहे भाजीत, खूप छान लागते भाजी. तर आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण दोडकेला शिराळे आहे ना तर ते आपण सर्व काढून घेऊया या मटरच्या मदतीने. सगळं सालून घ्यायचंय आणि हे भाजी कोथिंबीर आपण बारीक चिरून घेऊ आणि टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घ्यायचे आणि लसूण मोठा मोठा आपण ठेचून घेऊया. आपल्याला सर्वात आधी या प्रकारे असं काढून घ्यायचे. अगदी वरचं वरचं शिरा आहे ना तेवढे आपल्याला असं सालून घ्यायचं आहे. या प्रकारे सालायचे. पाहू शकता मस्त असे आपले सगळं सालून घेतलेलं आहे दोडका. तर आपण हे दोडकाला असे तुकड्यामध्ये कट करून घेऊया या प्रकारे. आणि याला आता आपण स्वच्छ पाणीमध्ये धुवून घेऊया. आणि हे आपण आता चिरायला घेऊया. बारीक चिरून घ्यायचे आपल्याला. तुम्ही पाहिजे त्या शेपमध्ये बारीक मोठं कट करू शकता. या प्रकारे मी कापून घेतलेलं आहे. या प्रकारे आपले सारे दोडके बारीक असे चिरून घेतलेले आहे. आता आपण टोमॅटो आणि कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून घ्यायचं आहे. टोमॅटो पण बारीक चिरून घेऊया. कोथिंबीर सुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. लसूण पण आपण या प्रकारे ठेचून घेऊया. असं मोठं मोठंच ठेचायचे.
आता आपण फोडणी घालूया. इथं आपण गॅसवर कढाई ठेवलेला आहे आणि कढाई पण आपली चांगली गरम झालेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये एक पळी ऑइल टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे आणि थोडीशी मोहरीसुद्धा टाकायची आणि थोडासा जिरासुद्धा टाकायचा. ते चांगलं गरम झालंय. आता आपण लसूण टाकून घेऊया ठेचलेली. त्याच्यात आपण टोमॅटोसुद्धा टाकून घेऊया. आपले लसूण लालसर भाजले. आपले टोमॅटो चांगलं शिजायपर्यंत आपण त्याला भाजून घेऊया. आणि इथं मी अद्रक आणि लसूण आणि कोथिंबीर बारीक वाटून घेतलेले, तर हे सुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे भाजायला. एक चम्मच टाकले त्यात अद्रक, लसूण आणि कोथिंबीरचं पेस्ट येते. त्याच्यात आपण थोडासा अर्धा चम्मच मीठ टाकून घेऊया आणि थोडीशी हळद, अर्धा चम्मच लाल तिखट, चवीनुसार थोडासा गरम मसाला, जिरा भाजलेला जिरा मोहरीचं पावडर ते सुद्धा टाकले. मसाला आपला छान असं भाजलंय, तेल सुटलंय. त्याच्यात थोडासा पाणी शिंपू द्यायचं, अगदी थोडासा, आणि छान असं ग्रेव्ही बनवून घ्यायची याची. ह्याला छानपैकी ते ऑइल सुटायपर्यंत मस्त असं शिजून घ्यायचंय. पाहू शकता मस्त आपलं ऑइल आताच रिलीज झालेलं आहे, छान असं शिजलंय. पाहू शकता आपलं ऑइल मस्तपैकी किती छान असं ऑइल सुटलंय मसाल्याला. त्याच्यामध्ये आपण आता हा दोडका पाणीमध्ये ठेवली होती मी बारीक चिरून, जेणेकरून दोडका आपला काळा पडत नाही. पाहू शकता आता हेच दोडका आपल्याला धुवून ते मसाल्यामध्ये टाकायचे आणि सर्व आपल्याला आता मिक्स करून घ्यायचे. आपले मस्त अशी भाजी मिक्स झालेली आहे. पाच मिनिटं आता आपण ताट ठेवूया आणि शिजून घेऊया. पाच मिनिटात लगेच शिजतो दोडका.
पाहू शकता आपल्या भाजीला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. दोडक्याला अजिबात पाणी टाकायचं नाही, कारण डो दोडक्याला पाणी सुटत असते. पाहू शकता तुम्ही मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. भाजी झाल्यानंतरून आपल्याला कोथिंबीर टाकायची, आधी टाकायचं नाही, कारण आधी आपण कोथिंबीरचं पेस्ट वगैरे टाकलेलं आहे, जेणेकरून कोथिंबीर हिरवीगार राहते, नाहीतर ती काळी पडत असते भाजीत आधी टाकल्यावर. अशी भरभरून मस्त अशी कोथिंबीर जास्त टाकायची या भाजीला, खूप छान लागत असते. आपली भाजी मस्त अशी रेडी झालेली आहे. जर मी बनवलेले ह्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला पण खूप छान आणि खूप मस्त अशी भाजी तयार होईल आणि तुम्हाला खूप जास्त आवडेल. पाहू शकता खूप टेस्टी आणि खूप सुंदर अशी भाजी एकदा नक्की या प्रकारे बनवून बघा. और जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.